नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले सर्वांचे vidarbhadoot यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो मी शंकर जोगी. काही दिवसापूर्वी akola जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोहारा येथे दोन युवकांनी स्टेटस ठेवल्याप्रकरणी उरळ येथील ठाणेदार गोपाल ढोले यांनी त्या युवकांना बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी akola जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख श्रीरंग पिंजरकर साहेब तसेच जिल्हा तालुका संघटक रमेश तुकेकर, निवासी जिल्हाधिकारी संजय अनासने, तालुका प्रमुख
तालुका बस मंगेश मसने.
मंगेश मसने यासह अधिक पदाधिकाऱ्यांनी त्या लोहारा येथे जाऊन त्या विचारपूस करण्यात आली, त्या कुटुंबाची भेट घेण्यात आली. दरम्यान या कुटुंबावर झालेला अन्याय आणि या युवकावर झालेला अन्याय कदापि सहन करणार नाही आणि अन्याय करणारे गोपाल ढोले यांना त्वरित निलंबित करा असा इशारा येथील जाऊन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्रीरंग पिंजरकर यांनी दिला. उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लोहारा येथे काल दोन गटामध्ये काही असा वाद झाला होता आणि आक्षेपार्ह स्टेटस ठेवले असा आरोप करून एका गटाने पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली आणि त्या त्याच गटाने दुसरा आरोप असा केला की हा समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणी उरळ पोलीस स्टेशन येथील ठाणेदार गोपाल ढाले यांनी त्या दोन मुलांना अमानुषपणे मारहाण केली आणि त्यामुळे या लोहारासकटच पूर्ण जिल्हासुद्धा या भावनेवर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. आता सध्या लोहारा इथे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर व त्यांच्यासह सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या जमाव इथं जमलेला आहे. या ठिकाणी कृपया श्रीरंगदादा पिंजरकर यांनी दोन मिनिटं प्रतिक्रिया देऊन द्याव्या.
कालचा जो प्रकार घडला इथं, हा प्रकार निंदनीय आहे आणि शिवसेनेने अशा प्रकारे ह्या गोष्टी सुरुवातपासून खपून घेतलेल्या नाही आहेत. शिवसेनेचा जन्म हा अन्यायाविरुद्ध झालेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण शिवसैनिकांना दिली की जिथं कुठे अन्याय होत असेल, जिथं कुठं समाजकंटक आपल्या समाजाचा <clears throat> समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न करत असतील, अशा समाज कंटकांना ठेचून काढा, हे आम्हाला शिकवण आहे. आणि इथं जे आलो, इथं ज्या दोन निष्पाप लहान मुलांना जी मारहाण झाली, गावात जी मिरवणूक निघाली, मिरवणूक शांततेत पार पडली, परंतु नंतर जे काही वाद आपसात झाले <clears throat> तर ते खरोखर इथल्या पोलीस प्रशासनाने आपसामध्ये मिटवायचा हा विषय होता, परंतु पोलीस प्रशासनाने एका गटाला सहकार्य करून दुसऱ्या गटावर अमानुष अशी मारहाण केली, अन्याय केला आणि हे आम्ही कधीही सहन करणार नाही. इथं आम्ही या ठाणेदाराची बदलीसाठी एस पीला आम्ही भेटलेलो आहोत. एस पीला आम्ही या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि एस पीने परवा
akola जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लोहारा येथील दोन युवकांनी शिवाजी महाराज यांचे स्टेटस ठेवल्याप्रकरणी उळस पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले यांनी या युवकांना बेदम मारहाण करून कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचे प्रकरण आता संपूर्ण राज्यभरात खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी akola जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश पुंडकर यांनी यामध्ये योग्य ते का चौकशी करून सदर ठाणेदारावर कारवाई करण्याची निर्देश बच्चन सिंग यांना दिल्यानंतर त्यांनी बच्चन सिंग यांनी उरळ पोलीस ठाणेदार गोपाल ढोले यांना निलंबित केले करून पुढील कारवाई सुरू आहे. पुढील तपास येथील अंधारे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. या प्रकरणी उमेश आप्पा भुसारी उपजिल्हा प्रमुख, मंगेश मसने तालुका प्रमुख, तालुका संघटक रमेश ठुकेकर तसेच सैनिक आघाडीचे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश इंगळे यासह हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रकरणाला न्याय दिल्याबद्दल सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून पालकमंत्री आकाश पुंडकर यांचे आभार मानण्यात येत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लोहारा इथे काही एक दोन दिवसापूर्वी काहीतरी दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता आणि त्या गटामधील एका दोन युवकांना अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप आपल्यावर होत आहे आणि हा आरोप होत असताना तुम्ही एका विशिष्ट गटाला सहकार्य करत असल्याचा पण आरोप होत आहे. याबद्दल आपले प्रतिक्रिया द्यावी आणि नेमकं प्रकरण काय आहे ते थोडक्यात शॉर्टकटमध्ये समजून सांगावे.
<clears throat> दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसला लोहारा ग्राम लोहारा या ठिकाणावरून मुस्लिम समुदायातील काही लोक पोलीस स्टेशनला अ, समाजविरोधक स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून अ, पोलीस स्टेशनला आले होते. त्याच्यामध्ये त्यांनी तीन तक्रारीमध्ये तीन लोकांचे नाव दिले होते. त्या अनुषंगाने कोणत्याही प्रकार तक्रार होती की त्यांनी अ, मुलांनी स्टेटस, औरंगजेबचा स्टेटस, त्याच्यानंतर मस्जिद आणि अ, शिवाजी महाराजांचं स्टेटस, त्यानंतर अ, मस्जिद समोरून अ, मिरवणूक काढण्याबद्दल स्टे असे या प्रकारचे स्टेटस ठेवलेले होते.
तक्रार कशाबद्दल होती? तुम्ही ते पाहिले का स्वतः?
हो, पाहिले.
तसे होते का स्टेटस?
हो होते.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते शिवाजी महाराजचे आणि sant gajanan महाराज यांच्या पालखीचे स्टेटस होते.
नाही, असं काही नव्हतं. जी हां. त्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचं समाजामध्ये कोणते तेढ निर्माण होऊ नये किंवा अ, कोणता अनुचित प्रकार घडू नये, त्या अनुषंगाने सकाळी दोन्ही तिन्ही मुलांना घ्यायसाठी पाठवलं होतं, गाडी पाठवली होती. तीन मुलांपैकी दोन मुलं <clears throat> अ, पोलीस स्टेशनला घेऊन येण्यात आले. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर <clears throat> अ, दोन्ही दुसरी जी पार्टी आहे, मुस्लिम समाजाची पार्टी आणि आपल्या हिंदू समाजाच्या पार्टीला दोघांना बोलवून त्यांच्यामध्ये आपसी समझोता केला आणि त्या आपसी समझोत्यामध्ये दोन्ही मुस्लिम समाज आणि हिंदू समाजातील लोकांनी कोणत्याही प्रकारचे स्टेटस ठेवणार नाही, तसेच कोणत्याही प्रकारचा धार्मिक अ, भावना दुखावणार नाही, याप्रमाणे दोघांनी समजोती अ, समजदारी घेऊन अ, आपापसामध्ये अ, समजुती आपलं अ, काय त्याला
समजूत काढली.
समजूत काढली आणि अ, आपापसामध्ये ते प्रकरण निपटवलं.
हां.
त्यानंतर अ, दोन्ही <clears throat> जे मुलं आहेत त्या मुलांचा आम्ही सदर चौकशीमध्ये वै वैद्यकीय तपासणीसुद्धा करण्यात आली होती. वैद्यकीय तपासणीमध्ये नो व्हिजिबल इंजुरी म्हणून असा रिपोर्टसुद्धा माननीय वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेला आहे. अ, तो रिपोर्ट हा दहा वाजून पन्नास मिनिटांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला होता. पोलीस आपला पी एस सी उरळ येथे येऊन घेत घेण्यात आलेला होता. त्यानंतर अ, कारवाई पूर्ण झाल्यानंतर त्यांना दीड वाजताच्या दरम्यान किंवा दोन वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन या ठिकाणून सोडण्यात आलं.
बरं, त्या युवकांना अवमानुष मारहाण करण्याबाबतचं त्यांच्या पाठीवर जे वय आहेत आणि मार आहे तो मार आपण केला नाही असं आपलं म्हणणं आहे. हां.
सदरचे जे दोन्ही मुलं आहेत, दोन्ही मुलं पोलीस स्टेशनला आठ वाजता किंवा साडेआठ वाजता दरम्यान पोलीस स्टेशनला आल्यानंतर <clears throat> दुपारी दीड वाजता ते दोन वाजताच्या दरम्यान सोडेपर्यंत ते पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये होते. त्यानंतर दहा वाजून पन्नास मिनिटांना त्यांचं मेडिकल करण्यात आलेलं आहे. मेडिकल रिपोर्टमध्ये नो व्हिजिबल इंजुरी देण्यात आलेली आहे आणि दहा जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये सोडल्यानंतर तोपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारची इंजुरी नव्हती. पोलीस स्टेशन सोडल्यानंतर त्यांनी कोणत्या प्रकारची इंजुरी केली त्याबद्दल मी सांगू शकत नाही.
धन्यवाद सर, आपण vidarbhadoot यूट्यूब चॅनलला प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.